इव्हन तो येणारे काही चॅलेंजेस आहेत, कॉम्प्लिकेशन आहेत, बाळामध्ये अपंगत्व असेल, अनुवंशिक येणारे आजार असतील, हे पण याच्यातून आपल्याला खूप अवॉइड करता येतात.
हे गर्भसंस्कार जे आहेत हे वर्क होतात का नॉर्मल डिलिव्हरीसाठी?
80% बाळाच्या मेंदूचा वाढ विकास गर्भाशयात होतोय. आणि गर्भवती माता आज काय करते, झोपून टाइमपास करते, रील बघते आणि मग सांगितलं कुठे तर वेब सिरीज, हे चुकीचं आहे.
गर्भसंवाद कसा साधायचा, कारण बाळ तर आतमध्ये आहे.
pregnenyc राहिल्यानंतर सोनोग्राफीमध्ये त्यांच्या स्त्रोतज्ञांनी त्यांना सांगितलं की तुमच्या बाळामध्ये प्रॉब्लेम आहे, तुम्ही या बाळासोबत कंटिन्यू करू नका. पण त्याच बाळाला त्यांनी डिझायर बेबीमध्ये कन्व्हर्ट केलं, त्यांना पाहिजे तसं त्या बाळाला त्यांनी मॉडिफाय केलं गर्भसंस्कारच्या प्रोग्राममधून.
अच्छा. तुमच्याकडे असं काही स्ट्रॅटेजी आहे का किंवा असं काही प्लॅन आहे का की काही झालं तरी रात्री शांत झोपेल बाळ?
गर्भाशयामध्ये वाढणारा 6 महिन्याचा गर्भ बाहेरच्या सगळ्या गोष्टी ऐकतो, त्याला रिस्पॉन्ड करतो, प्रतिसाद देतो. आणि जेव्हा डिलिव्हरी झाली तेव्हा जेव्हा बाळ रडायला लागलं तेव्हा तीच गोष्ट त्यांनी रिपीट करायला सांगितली, तर ते रिपीट केले की बाळ लगेच शांत होते. याचा परिणाम लाईफस्टाईलवरती झाला, आचरण, आहार, विहार या सगळ्या गोष्टींवरती झाला. ह्याच्यामुळे काय झालं, दिवसेंदिवस वंध्यत्वाचं प्रमाण, बाळ न होण्याचं प्रमाण वाढत चाललं. आणि म्हणून वंध्यत्व अवॉइड करायचंय तर सगळ्यात बेसिक एकच पॉईंट आहे, आता मला बाळ पाहिजे हा विचार आला की आयुर्वेदाचा हा प्रोग्राम चालू व्हायला पाहिजे.
तर आता ह्या सगळ्या गोंधळामध्ये नेमकं त्या गर्भवती स्त्रीने ऐकायचं कोणाचं?
आता हल्ली 5 वर्षाचा मुलाला मोबाईल नाही दिला तर ते डोकं आपटून घेते, घर सोडून जाते.
हो हो, अगदी जमिनीवर लोळतात.
हा, या लहान वयातल्या मुलाला काय कळणार, हा इमोशनल प्रॉब्लेम आहे.
हो.
आणि याचं बिल्डिंग pregnenyc राहिल्यापासून घरातल्या सर्वांनी मिळून करायचंय.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि इन्फॉर्मेशनल कॉन्टेंटसाठी the Sarika show या marathi podcast चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.